नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वरी #swargnagari Kokan YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. यूट्यूबच्या थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला व्हिडिओचा विषय समजलाच असेल. तर आपल्यासाठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे आणि ही खुशखबर मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण मागच्याच महिन्यात आपल्या चॅनलवरती आहे ना 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले, 2000 सदस्यांचं कुटुंब तयार झालं होतं आणि ही गुड न्यूज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण तुम्ही पण आपल्या चॅनलचे सदस्य आहात, मेंबर आहात आणि ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे. तर खरं तर ही व्हिडिओ मला माझ्या फॅमिलीसोबत बनवायची होती, पण आई गेले गावाला आणि पप्पा आणि दादा कामावर असतात, त्यामुळे टाईमच भेटत नाही व्हिडिओ बनवायला. आणि आज टाईम भेटलाय तर म्हटलं छोटीसं काय होईना हे व्हिडिओमार्फत तुम्हाला ही गुड न्यूज पोहोचवता येईल, तर त्यासाठी ही व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गुड न्यूज काय तर ती या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी, प्रत्येक मिडल क्लास मुलाचं स्वप्न असतं आपली फोर व्हीलर असावी, गाडी असावी. तसंच माझंसुद्धा एक स्वप्न होतं की आपलीसुद्धा एक गाडी असावी आणि जिच्यातून मी असं फॅमिलीला घेऊन फिरायला जाईन, गावी जाईन. तर ते स्वप्न फायनली पूर्ण झालेलं आहे. तर थोडं आहे ना आउटडोअर शूट करतोय, त्यामुळे पक्ष्यांचा आवाज येतोय आणि इकडे आहे ना पाठी क्रिकेटचं ग्राउंडसुद्धा आहे, तर तिकडे पोरं आहे ना क्रिकेट खेळतात, तर त्याचा आवाज येतोय. तर त्या आवाजाकडे दुर्लक्ष करा आणि व्हिडिओवरती फोकस करा. गेल्या 2 वर्षापासून आहे ना मी थोडी थोडी सेविंग करतोय आणि सेविंगमधूनच मी ही गाडी घेतलेली आहे. गाडी तशी सेकंड हँडच आहे, पण माझ्यासाठी नवीन आहे, कारण ती माझ्या मेहनतीतून घेतली, माझ्या कमाईतून घेतली आणि यात माझ्या फॅमिलीचा सुद्धा हात आहे. तर गाडीची छोटीशी पूजा केली आणि या पूजेचा मी व्हिडिओ नव्हता केला, कारण प्रॉपर अशी पूजा झाली नव्हती. गावी गेल्यानंतर आहे ना आईच्या हाताने पूजा करायची आहे, त्यामुळं ही व्हिडिओ केली नाही. आपण गावी जाऊ ना तेव्हा पुन्हा एकदा ही व्हिडिओ बनवूच पूजा वगैरे करताना, त्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तर आत्ता व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एवढाच होता की आपल्या फॅमिली मेंबर्सपर्यंत ही गुड न्यूज पोहोचावी, त्यासाठी एक छोटीशी व्हिडिओ बनवले. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, कारण गाडीसोबतचे आता आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहतील, कारण आपल्या फॅमिलीमध्ये अजून एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
तर मंडळी, कशी वाटली आजची व्हिडिओ आणि आपली गाडी कशी वाटली ना ते कमेंट करून नक्की सांगा. गावी गेल्यानंतर प्रॉपर पूजा करायची आईच्या हातून. त्यानंतर आपल्या गाडीत मॉडिफिकेशनसुद्धा करायचे, त्यासुद्धा व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड करूच, काय काय करणार आहोत. आणि आपल्या गाडीचं नावसुद्धा ठेवायचं आहे, जसं की आपल्या बाईकचं नाव ठेवलं आहे परमसुंदरी, त्याच पद्धतीनं या गाडीचंसुद्धा नाव ठेवायचं आहे. जर तुम्हाला एखादं नाव सुचलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, त्याच्यावर आपण विचार करून ते नाव देऊ. तर नक्की कमेंट करून सांगा. तर आजच्या पुरतं एवढंच, व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.